मराठा आरक्षणासाठी परभणी जिल्ह्यातील प्रत्येक गावातून हजारो युवक आता मुंबईच्या दिशेने निघालेले आहेत. दुपारपर्यंत ते आंतरवाली सराटीमध्ये पोहोचणार आहेत आणि तेथून पुढे ते मनोज जरांगे पाटील यांच्या ताफ्यासोबत मुंबईच्या दिशेने निघणार आहेत. राज्य सरकारने तात्काळ मराठा आरक्षण लागू करावे अशी मागणी या युवकांची आहे. मनोज जरांगे पाटील यांनी केलेल्या आवाहनानुसार आपण पाहू शकता की आपण परभणीच्या कारेगाव या गावामध्ये आहोत. या गावामधून जे आहेत त्या जीप असेल, टेम्पो असेल, या माध्यमातून मराठा बांधव हे मुंबईच्या दिशेने निघाले आहेत. की हे केवळ हे निघाले तर पूर्ण तयारीनिशी निघालेले आहेत की जो महिना लागू, दोन महिने लागू, त्या सोबत अन्नधान्य घेतलेलं आहे, सोबत स्वयंपाकाचं साहित्य घेतलेलं आहे, त्याचबरोबर राहण्यासाठी देखील त्यांनी छावण्या घेतलेल्या आहेत आणि सर्व तयारीनिशी हे ग्रामीण भागातील मराठा तरुण आता मुंबईच्या दिशेने निघालेले आहेत. जर हे सर्वच तरुण परभणी जिल्ह्यातील जवळपास आठशे गावे आहेत आणि या आठशे प्रत्येक गावामधून ज्या गावाच्या लोकसंख्येनुसार गाड्या ज्या आहेत त्या मुंबईच्या दिशेने निघालेल्या आहेत. प्रत्येक गावातून मराठा तरुण आपली आपली सोय करून मुंबईच्या दिशेने निघाला आहे. एकच मागणी आहे मराठा आरक्षणाची. मनोज जरांगे पाटील यांनी जो राज्य शासनाकडे मागणी केली आहे ती मागणी राज्य शासनाने पूर्ण करावी हीच अपेक्षा आहे. आता हे सर्व तरुण गाड्यानिशी जर मुंबईकडे निघाले असतील तर उद्या मुंबई जाम झाल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे सरकारने कुठेतरी याकडे गांभीर्याने बघण्याची गरज आहे असंच ग्रामीण भागातून सांगण्यात येत आहे. आणि आता हा शेवटचा अल्टिमेट आहे, आता आरक्षण घेतल्याशिवाय वापस येणार नाहीत अशीच भावना या मराठा तरुणांनी व्यक्त केलेली आहे. NavaRashtra साठी डॉक्टर धनाजी चव्हाण, परभणी.
या ठिकाणी सर्व कारेगाव नगरीतील सर्व गावकरी आणि युवक या ठिकाणी मोठ्या संख्येने मुंबईसाठी आरक्षणाचा लढा लढण्यासाठी जात आहेत.
मागच्या वेळेस जरांगे पाटील आमच्या गावी चावडी बैठकीसाठी आले होते. त्यानिमित्तानं सर्व गाव एकजुटीनं आणि सर्वांच्या सहकार्यानं पूर्ण जवळपास आमच्या गावामधून तीन चारशे जण आरक्षणा आरक्षणासाठी थेट मुंबईला आझाद मैदानावर जाणार आहेत. आणि तुम्ही पाहत असाल सर्व संपूर्ण गाव या ठिकाणी जमलेलं आहे आणि सर्वजण लढा गुलाल या ठिकाणी पडल्याशिवाय आणि आरक्षण घेतल्याशिवाय आम्ही वापस येणार नाहीत, एवढं या ठिकाणी गावकऱ्याच्या वतीनं मी जाहीर सांगतो.
माननीय श्री मनोजदादा जरांगे पाटील यांच्या नेतृत्वामध्ये कारेगावातील मराठी योद्धे मुंबईच्या दिशेने रवाना झालेले आहेत आणि माननीय मनोजदादांना आम्ही कारेगावकर आश्वासित करतो की दादा तुम्ही फक्त लढा लढा म्हणा, आम्ही कुठेही हटणार नाहीत आणि मागं सरकणार नाहीत. ह्या ध्येयानं आम्ही मुंबईच्या दिशेने रवाना झालेलो आहेत आणि तुम्ही सांगताल तोपर्यंत आम्ही मुंबई सोडणार नाहीत. जोपर्यंत हे राज्य सरकार आपल्याला आरक्षण देणार नाही, ते पण ओबीसीतून देणार नाही, तोपर्यंत आम्ही मुंबईत सोडणार नाहीत. सध्या दादांवर टीका भरपूर प्रमाणात होत आहे. त्या मराठा नेत्यांना सुद्धा माझं सांगणं आहे की एकदा जाती जातीसाठी लढा, कारण आरक्षणाची गोरगरिबाईला खूप गरज आहे. ह्या गरजेसाठी सर्व मराठ्यांनी एकजुटीने लढून मनोजदादा जरांगे पाटील यांच्या नेतृत्वातील लढा हा पूर्ण होण्याच्या टप्प्यामध्ये आलेला आहे. तरी पण सर्व मराठा बांधवांना नम्रतेची विनंती करतो की आपण मनोजदादा जरांगे पाटील यांना सपोर्ट करून आरक्षणाच्या लढ्याचा विजयाचा गुलाल उधळून आपल्याला मुंबईमधून वापस यायचा आहे. एक मराठा लाख मराठा.
इथून दोन चारशे मराठा समाज बांधव आम्ही मुंबईच्या दिशेने जरांगे पाटलांच्या समर्थनार्थ आझाद मैदानावर आंदोलन करण्यासाठी जात आहोत. आरक्षण घेतल्याशिवाय आम्ही मुंबईतून लागणार, मग एक दिवस लागो का एक महिना लागो, जरांगे पाटील आदेश देतात तेच करू दिशे.
पाठीमागचा सर्व उत्साह पाहत आहात. गेल्या दोन वर्षापासून सरकारला जरांगे पाटील जो काही अल्टिमेटम देत आहेत यामध्ये दरवेळेस तारीख काढा, तारीख काढा, वेळ काढूपणा, ही समिती ती समिती त्या समितीला मुदतवाढ, जर असं या ठिकाणी नेहमी चालू राहिलं तर दोन वर्षापासून जो काही लढा होता आजपर्यंत कुठल्याही प्रकारचं गालबोट न लागता हा मराठा मोर्चा शांततेनं शिस्तीचं पालन करत चालत होता. पण तुम्ही आज पाहताय की सरकार दरवेळेला कुठले तरी आता कधी शिवी दिली काय दिली कुठलं तरी या ठिकाणी भंपकपणा या ठिकाणी चालू आहे. तरी सुद्धा पाठीमागे पाहत तुम्ही किमान हजार दीड हजार माणसं या ठिकाणी उपस्थित आहेत आणि हा सर्व मोर्चाचं आयोजन आमच्या गावचे लाडके सरपंच श्री गोविंद अप्पारावजी वावरे अप्पारावजी वावरे यांनी केलेलं आहे. आमच्या गावातून किमान एक हजारच्या वर युवक या मराठा लढ्यासाठी, मराठा आरक्षण लढ्यासाठी जात आहेत. तरी तुम्ही या ठिकाणी पहा, पाठीमागं माझ्या उपस्थित असलेल्या सर्वच जनसमुदाय सांगतोय की आज आरक्षणाची समाजाला किती नितांत गरज आहे. त्याचबरोबर समाजामध्ये जे काही आर्थिक प्रश्न भेडसावत आहेत त्यामध्ये नोकरीचा असेल, शिक्षणाचा असेल, ज्या वर्गामध्ये एकाच बाकावर हजारो विद्यार्थी बसतात, पण त्यामधील फक्त एकानंच लाखो रुपये फीस भरायची, हा कुठला न्याय मायबाप सरकार? हा न्याय झाला पाहिजे. तोही तोच पुस्तक शिकतोय जो की त्याच्या बाजूला बसलेला आहे. यामुळे या गो- या गोष्टीचं एक मनातून सांगावंसं वाटतं की जो काही गरजवंत मराठा आहे, या गरजवंत मराठ्यासाठी आरक्षण हे नितांत गरजेचं आहे. मग या आरक्षणासाठी सरकार का वेळ काढूपणा करत आहे? पहा, तुम्ही समाजामध्ये ये उपस्थित असणाऱ्यापैकी प्रत्येकाकडे बारकाईने निरखावून बघा, याच्यामध्ये कित्येक तुम्हाला मराठे आहेत की ज्यांचं दुपारचं जेवणाचं खरं नाही, त्यांच्या घरावरचे पत्र आजही गेले नाहीत आणि त्यांना तुम्ही सांगताय की कोट्यावधी रुपयाची प्रॉपर्टी आहे. मान्य करूयात, काही या ठिकाणची लोक आहेत त्यांच्याकडे लाखो रुपये आहेत, परंतु हे उघडे लोक तुम्हाला दिसत नाहीत का मायबाप सरकार? या लोकांकडे बघा. हात जोडून माझी विनंती आहे सरकारला, किमान आता तरी जरांगे पाटलाचा अंत पाहू नका, त्यांना आरक्षण द्या. आणि एक मराठा, जरांगे पाटील तुम आगे बढ़ो.
मराठा मराठा.